रात्रीच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाचा फटका कष्टकरी महिलेच्या घराला बसला असून मोगलाई भागातल्या ड्रायव्हर गल्ली येथे राहणाऱ्या रत्नाबाई रमेश वाघ या महिलेचं घर कोसळल्याने महिलेचा संसार उघड्यावर पडला आहे. या घटनेत कष्टकरी महिलेचं मोठं नुकसान झालं असून शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी महिलेला अश्रू देखील अनावर झाले. समाजातील दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन या महिलेला मदत करण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. रात्रीच्या सुमारास अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी निर्माण झालं होतं. सुमारे तासभर चाललेल्या या मुसळधार पावसामुळे अनेकांचं नुकसान झालं. यात धुनी भांडी करून कष्ट करणाऱ्या कष्टकरी महिलेच्या डोक्यावर छतच कोसळल्याने या घटनेत रत्नाबाई वाघ यांचं मोठं नुकसान झालं आहे.
भाऊ म्हणाला पावसामध्ये घर पडलंय, मला कोणीच मदत देत नाही, मी काय करू? हा माझा नवरा नाही, नवरा मेला आहे, पोराला कधी काम लागते कधी नाही लागत. मी एकटी आहे, धुणं भांड्या करते, मला मदत द्या ना तुम्ही साहेब, एवढंच मला म्हणणं आहे, दुसरं काही म्हणणं नाही.
माझं नाव सांगा, तुमचं नाव?
रत्नाबाई रमेश वाघ.
नमस्कार, मी श्रीकृष्ण बेडसे, सामाजिक कार्यकर्ता. रत्नाबाई रमेश वाघ या महिलेचं घर भर पावसात पडलेलं आहे.
रमेश वाघ.
त्यांचा संसार उघड्यावर आलेला आहे आणि मी सामाजिक कार्यकर्ते या नात्याने शासनाने विनंती करतो की त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तशाच पद्धतीने त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. ते आज उघड्यावर आलेत. त्यांचं सामान अक्षरशः पत्र्याच्या आतूर मातूर शेडमध्ये टाकलेलं आहे. आज संसार उपयोगी साहित्य त्यांचं काही ठिकाणी वाहून गेलं, काही ठिकाणी नुकसान झालं. त्या अक्षरशः आज रस्त्यावर आहेत. म्हणून मी महानगरपालिका क्षेत्र तसेच तलाठी विभाग, महसूल विभाग यांना विनंती करतो, सामाजिक कार्यकर्ते नात्याने त्यांना लवकरात लवकर आर्थिक त्यांचा पंचनामा करून आर्थिक मदत करावी आणि त्यांचा संसार उपयोगी उभा राहावा अशी मी त्यांना शासनाला विनंती करतो. त्यांचं घरकुल लवकरात लवकर मंजूर करून त्यांना एक चांगलं घर मिळावं ही मी शासनाला विनंती करतो. तर या संदर्भात आपण लवकरात लवकर कारवाई करू ही मी शासनाला विनंती करतो. नमस्कार.
तसेच सणासुदीचे दिवस आहेत, दिवाळी, दसरा, नवरात्र सुरू झालेले आहेत. आज त्यांचा उघड्यावर संसार आहे आणि हवामान खात्याने बरंच काही पावसाचे संकेत दिलेले आहेत. हा परिवार हा उघड्यावर कसा राहील म्हणून शासन याची यांची नोंद घ्यावी म्हणून लवकरात लवकर त्यांना तात- आर्थिक मदत करून त्यांचं घर म- मंजूर करून त्यांना घर द्यावं ही मला शासनाला विनंती करावीशी वाटते. नमस्कार.
कष्ट करून उभारलेला संसार उघड्यावर पडल्याने महिलेला अश्रूंचा बांध फुटला होता. प्रशासनाने तात्काळ या घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी समोर येत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. रविवारी रात्री करण्यात आलेल्या नाकाबंदी मोहिमेदरम्यान नरडाणा, धुळे तालुका व दोंडाईचा पोलिसांनी चार दुचाकी चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडील चोरलेल्या चौदा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या तब्बल अठ्ठावीस दुचाक्या पोलिसांनी जप्त केल्या आहे. सदर आरोपींविरोधात इतर जिल्ह्यात देखील दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नईम निहाल अहमद अन्सारी, राहणार दिलदार नगर, दोनशे दहा, गल्ली नंबर अकरा, धुळे. जुनेद शाह फिरोज शाह फकीर, राहणार कुंभार गल्ली, रनाळे, हल्ली मुक्काम एकता सर्कल, भोला बाजार, ऐंशी फुटी रोड, धुळे. विष्णू किसन वळवी, राहणार मसल्या मारुती नगर, दोंडाईचा. तुषार अमृत खैरनार, राहणार वाघाडी, शिंदखेडा असे अटक करण्यात आलेल्या मोटरसायकल चोरट्यांचे नाव असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी आणखी कुठे दुचाकी चोऱ्या केल्या आहे का याचा अधिक तपास पोलीस करत आहे. नरडाणा, धुळे तालुका व दोंडाईचा पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं वरिष्ठांनी कौतुक केलं आहे.
P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. अ, धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने अ, नुकतीच सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा आठ ते दहा वाजेच्या सुमारास अ, चोरीला गेलेली होती, शाईन कंपनीची मोटरसायकल. अ, याच्यामध्ये अतिशय चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता. अ, विशेष म्हणजे C C T V footage याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं. त्याचा आधारे आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे अ, धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अतिशय चांगली कामगिरी बजावत अ, आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केल्या केलेल्या तपासात जवळपास सात मोटरसायकली त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत. यामध्ये आतापर्यंत तीन गुन्हे ओपन झालेले आहेत. एक धुळे तालुक्याचा आहे, एक मोहाडी आणि एक अमळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या चार मोटरसायकली आहेत त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. तर अतिशय अ, चांगली कामगिरी केलेली आहे. सध्या प्रत्येक व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे. मोटरसायकल चोरीपासून बचावासाठी मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक एक्स्ट्रा लॉक जे चाकाला लावलं जातं, कमी किमतीचं आहे, तीनशे चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतं, परंतु ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे. म्हणजे ते चोरांना ते तोडणं ते अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही, याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी. दुसरा मुद्दा अजून एक, गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी पाच वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे, याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.
पोस्टे नरडाणा, तालुका शिंदखेडा हद्दीमध्ये पोस्टे नरडाणा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक पंचवीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये एक मोटरसायकल चोरीला गेली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक भटू पाटील हे त्या ठिकाणी करत होते. तपास करत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की एक संशयित तुषार अमृत खैरनार, राहणार वाघाडी बुद्रुक, हा काही लोकांकडे गाड्या विक्रीचा विक्री करीत आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्या माहितीवरून त्यांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याच्याकडे एकूण चौदा तेरा मोटरसायकल एकूण तेरा मोटरसायकली प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये शाईन आठ, स्प्लेंडर चार आणि एक ॲव्हेंजर अशाप्रमाणे तेरा गाड्या त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये शाईन गाड्या ज्या आहेत त्या आठ गाड्या टोटल सहा लाखाच्या आहेत. तसेच स्प्लेंडर चार ह्या दोन लाखाच्या आणि एक शाईन साठ हजार रुपयाची, असं आठ लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेला आहे. सदरच्या गाड्या त्याने येवला, तोरणमाळ, अंमळनेर, नंदुरबार, शहादा आणि गुजरात राज्यातील विविध ठिकाणाहून त्या चोरलेल्या आहेत. सदर गाड्या एकूण रिकवर करून नरडाणा पोस्टेचे A P I Shri More Saheb, P S I Mahale व त्यांच्या टीमने तेरा गाड्या रिकवर करून चांगली कामगिरी केलेली आहे. अजूनही त्या आरोपीकडे विचारपूस करण्याचं काम सुरू असून अधिक गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे व नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या नेतृत्वात तीनही पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी अंकुश साळुंकेसह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आदिवासी समाजाच्या कोट्यातील उपप्रवर्ग ब करून बंजारा समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी धुळ्यातल्या देवपूर भागात अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. मराठा समाजानंतर आता बंजारा समाज देखील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरणार असून आरक्षणाच्या मागणीसाठी धुळे जिल्ह्यात भव्य मोर्चा काढण्याच्या नियोजनासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला बंजारा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या बैठकीला बंजारा समाजाचे नेते व सातपुडा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी मार्गदर्शन केले. हैदराबाद गॅजेटमध्ये आढळून आलेल्या नोंदीनुसार आता बंजारा समाज देखील आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहे. आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण नको, एस टी कोट्यात उपप्रवर्ग दोन करून आरक्षण द्या अशी मागणी बंजारा समाज बांधवांनी केली आहे. लवकरच धुळ्यात देखील बंजारा समाजाचा मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चाच्या नियोजनासाठी धुळ्यात बंजारा समाज बांधवांची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत समाजातील अनेक नेत्यांनी मार्गदर्शन केले आहे. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुधीर जाधव, बळीराम राठोड, जवाहर पवार, डॉक्टर युवराज आडे, किरण जाधव, कांतीलाल नाईक, डॉक्टर साईदास चव्हाण, प्राध्यापक एफ एम राठोड, प्राध्यापक डॉक्टर रमेश जाधव, प्राध्यापक doctor Vivekanand Chavan, Y D Naik, Anil Pawar, Dhavalsingh Pawar, प्राध्यापक विजय जाधव, प्राध्यापक डॉक्टर सुदाम राठोड, चतुर पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत राठोड, प्रेमराज राठोड, भास्कर जाधव, योगेश राठोड, प्रेमसिंग चव्हाण, दीपक राठोड, हर्षल पवार आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संशोधनामुळे म्हणा, जो हैदराबाद गॅझेट आपल्याला जो आपल्याला मिळालेला आहे, ज्या आधारे आज मराठ्यांना आरक्षणाचा लाभ शासनाने दिलेला आहे, त्याच गॅझेटमध्ये बंजारा ही एक जमात आहे हे स्पष्टपणे नमूद आहे. आणि त्याच अनुषंगाने या महाराष्ट्र सरकारकडे आपली आपण जी मागणी आहे ती पोचवण्यासाठी किंवा आपला आवाज हा पोचवण्यासाठी जे इतकी वर्ष आपण सत्तर वर्ष विमुक्त जातीमध्ये आपल्याला एक फार छोटंसं आरक्षण देऊन आपल्याला त्यांनी त्यावेळेला समाधान केलं, तर आज आमची ही मागणी आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला धुळे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्याच्या आमच्या समाज बांधवांचा आपला मोर्चा आयोजन करायचा आहे. त्या दृष्टीने आजची बैठक आहे की आम्हाला मोर्चाच्या या माध्यमातून आपल्याला शांततेत सनदशीर मार्गाने प्रशासनाला निवेदन सादर करायचं आहे की हैदराबाद गॅझेटनुसार सकल महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून उपप्रवर्ग करा. तुम्ही एस टी प्रवर्गातून आपण आरक्षण मागतो याचा काही आदिवासींनी चुकीचा अर्थ काढलेला आहे. त्यांना वाटतं की हे आमच्या आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण मागत आहे. आपल्याला तसं करायचं आहे का? नाही.
शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी जे आज आहेत त्याच्यामध्ये त्यांना सात सेवन पर्सेंट आरक्षण आज आहे. आपण त्याच्यातल्या आम्हाला आरक्षण नको, तुमच्या घास आम्हाला नको. काय आहे, एस टीमधून बंजारा गोर बंजारा समाजाला तुम्ही उपप्रवर्ग करून आमचं इकडचं जे काही आज आम्ही तुम्ही आम्हाला देताय तीन टक्के आरक्षण तीन आणि आपण आज अजून आपली अशी वाढीव अशी चार ते पाच टक्के मागणी आपल्याला करायची आहे, तेव्हा जे आपल्या पदरात पडेल ते पडेल. म्हणजे शेड्यूल ट्राईब किंवा अनुसूचित जमाती उपवर्ग ब करून तुम्ही गोर बंजारा समाजाला आरक्षण देण्याचे अधिकार संविधानानुसार शासनाला आहेत, ते ते करू शकतात. तर अशी संविधानिक मागणी ही सकल बंजारा समाजाच्या वतीने आपली आता चर्चेमध्ये जी काही तारीख ठरेल त्या तार तार तारखेला आपल्याला धुळे जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये किंवा धुळ्यात जिल्ह्यातून सर्व आलेल्या समाज बांधवांच्या सहकार्याने मोठ्या स्वरूपात शांततेने शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा आपण काढणार आहोत आणि त्या दृष्टीने आजची बैठक आहे आणि त्या दृष्टीने मी माझं प्रास्ताविक.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. संकटसमयी निराधारांना आधार देण्यासाठी डायल एकशे बारा उपयुक्त ठरला आहे. जानेवारीपासून ते आज पावित बारा हजार चारशे एकोणचाळीस कॉल्स डायल एकशे बाराला झाले आहे. त्यापैकी सर्वाधिक एकोणतीस टक्के कॉल गुन्ह्याबाबत, बावीस टक्के कॉल महिलांशी संबंधित, नऊ टक्के कॉल रोड अपघात, आठ टक्के कॉल त्रासाबाबत, सात टक्के कॉल ज्येष्ठ नागरिक तर पाच टक्के कॉल पोलिसांना विविध प्रकारची माहिती देण्यासाठी करण्यात आल्याची आकडेवारी समोर आली आहे. त्यात सर्वाधिक गुन्हे व महिलांशी संबंधित असलेल्या तक्रारीवर डायल एकशे बाराला कॉल केल्याचं निष्पन्न झालं आहे. यात वेगवेगळ्या विभागवारीनुसार गुन्हे व हल्ल्याबाबत एकोणनव्वद टक्के, प्राणघातक हल्ल्याचे चार टक्के, चोरीचे दोन टक्के, महिला छळवणुकीच्या पंचावन्न टक्के, घरगुती हिंसाचाराच्या त्रेचाळीस टक्के, उपद्रवाच्या दोन टक्के, सेक्शुअल छळवणुकीच्या एक टक्का, रोड अपघात गंभीर अपघात झाल्याच्या एकावन्न टक्के, मायनर अपघात त्रेचाळीस टक्के, हिट अँड रन सहा टक्के, लाऊडस्पीकरच्या त्रासाबाबत बत्तीस टक्के, मदतीसाठी एकोणतीस टक्के, आत्महत्येबाबतच्या एकोणावीस टक्के, वाहतूक कोंडीचे सतरा टक्के, सोनसाखळी चोरीचे एक टक्के, ज्येष्ठ नागरिक गैरवर्तणुकीचे सहासष्ट टक्के, घरगुती हिंसाचाराचे चौतीस टक्के, दारुड्या इसमाचे एकोणचाळीस टक्के, दारू विक्रीचे अठरा टक्के तर सट्ट्याचे तेरा टक्के कॉल्स डायल एकशे बारावर आल्याची आकडेवारी समोर आली आहे. वेगवेगळ्या गोष्टींसाठी आलेल्या कॉलची आकडेवारी पोलीस प्रशासनाने जाहीर केली आहे. त्यामुळे संकट काळात डायल एकशे बाराला कॉल करण्याचं आवाहन देखील पोलिसांनी केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबारातील सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या आदिवासी तरुण जयेश राजू भिल याच्या हत्येतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी विविध आदिवासी संघटनांनी शिरपूर तालुका पोलिसांना निवेदनाद्वारे केली आहे. सोळा सप्टेंबरच्या रात्री जय वळवीवर भर रस्त्यात चाकूने हल्ला करण्यात आला होता, ज्यात सतरा सप्टेंबर रोजी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीमध्ये घडली. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये हल्ला करणारा व्यक्ती पोलिसांसोबत आल्याचे दिसत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. धुळे जिल्ह्यातील आदिवासी रावण राजे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, जय आदिवासी युवा शक्ती जयस, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांसह इतर संघटनांनी या हल्ल्याचा जाहीर निषेध केला आहे. या प्रकरणाची स्वतंत्र एस आय टी चौकशी करून दोषींवर तात्काळ हत्येचा गुन्हा दाखल करावा आणि जय वळवीच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.
जय आदिवासी. नंदुरबार येथील आदिवासी वीर ब्रिगेड संघटनेचे संस्थापक, आदिवासी युवा ठाण्यावाघ स्वर्गीय जयेश बाबा उर्फ भील वळवी यांचा दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहरात संध्याकाळी आठ साडेआठ वाजेच्या सुमारास एका नरधामाने चाकूच्या हत्याराने धार शस्त्रधार हल्ला केला व त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या निषेधार्थ आम्ही आज सकल सातपुड्यातील आदिवासी बांधव व सामाजिक संघ विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आज त्या नरधामाला सूर्यकांत मराठे याला फाशीची शिक्षा व्हावी व बाकी आरोपी यांनाही शिक्षा देण्यात यावी व तेथील त्यांना सहकार्य करणारे पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याला निलंबित करून संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्या नरधामाला फाशीची शिक्षा होऊन एस I T चौकशी करून जलद गतीने खटला चालवण्यात यावे. समस्त आदिवासी समाजाच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री, अनुसूचित जमातीचे आयोग, उपमुख्यमंत्री, महापोलीस संचालक, महाजिल्हाधिकारी नंदुरबार, महापोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन पाठवण्यात आलं. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur. बबळद शिवारातील डोंगरालगत असलेल्या गांजाची शेती थाळनेर पोलिसांनी उद्ध्वस्त केली असून सुमारे नऊशे बहात्तर किलो वजनाचा चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा गांजा थाळनेर पोलिसांनी जप्त करत दोघांच्या मुसक्या आवळल्या आहे. या प्रकरणी थाळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकचा तपास थाळनेर पोलीस करत आहे. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना बबळज गावाच्या शिवारातील सोजापाडाच्या मागे असलेल्या डोंगरालगत गांजाची शेती असल्याची माहिती मिळाली. शत्रुघ्न पाटील यांनी तात्काळ पोलिसांची टीम तयार करत पंचांसमक्ष छापा टाकला. या छाप्यात नऊशे बहात्तर किलो वजनाचा चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करत गेंदाराम झिपा पावरा वय पन्नास वर्ष, राहणार महादेव, हल्ली मुक्काम नागेश्वर, सोजापाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, रूपसिंग भावसिंग पावरा वय पंचेचाळीस वर्ष, राहणार लाकडे हनुमान, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम नागेश्वर, सोजापाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे व त्यांच्या इतर चार साथीदारांचा पोलिसांतर्फे शोध सुरू आहे.
मी ए पी I Shatrughan Patil. दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडागाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा, डुबाडे ज्ञानसिंग पावरा, कालोसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून जायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थानेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे और पोलीस तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात थाळनेर पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, थाळनेर.